नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण MahaTET या परीक्षेसाठी उपयुक्त असणारा घटक म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यावर आधारित 30 महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न घ्या. बालकाचा विकास कसा असतो? बालकाचा विकास कसा असतो? पर्याय पहा. अखंड चालणारा, थांबून थांबून, उलट दिशेने, ठराविक अंतराने. विकास ही प्रक्रिया अखंड चालणारी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे या पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर होईल. चला, दुसरा प्रश्न घेऊया. पियाजे यांच्या मते स्वकेंद्री विचार कोणत्या टप्प्यात आढळतो? बघा, पर्याय दिलेले आहेत. ठोस संज्ञानात्मक टप्पा, पूर्वसंचालन टप्पा, औपचारिक संचालन आणि संवेदन गती टप्पा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो बी, पूर्वसंचालन टप्पा. चला, तिसरा प्रश्न घेऊया मित्रांनो. निकटतम विकास क्षेत्र अर्थात ZPD ही संकल्पना कोणी मांडली? हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. वारंवार परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पहा, पियाजे, वेगोस्की, स्किनर आणि ब्रुनर. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, वेगोस्की यांच्याशी संबंधित ZPD ही संकल्पना आहे. चला, चौथा प्रश्न घेऊया. निरीक्षणातून शिकणे हा सिद्धांत कोणाचा? पहा, निरीक्षणातून शिकणे असा विचार कोणी मांडलेला आहे, सिद्धांत सांगितलेला आहे. बांदुरा, कोहलर, स्किनर, पावलाव. तर याचं उत्तर आहे मित्रांनो बांदुरा. पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न पाचवा. अंतर्दृष्टीद्वारे शिकणे हा सिद्धांत कोणी मांडला? पहा, थॉर्नडाईकने मांडला का, कोहलरने मांडला, फ्रायडने मांडला की ब्रुनरने मांडला? तर याचं उत्तर आहे मित्रांनो की अंतर्दृष्टीद्वारे शिकणे सिद्धांत कोहलर या शास्त्रज्ञाने मांडला. चला, पुढचा प्रश्न घेऊया मित्रांनो. अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले प्रश्न आपण घेत आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणं चालू ठेवा. तुम्हाला शेवटी TET परीक्षेच्या अभ्यासक्रम आणि परीक्षेमध्ये पास होण्यासाठी जे काही महत्त्वाचे टिप्स आहेत त्याविषयी मी सांगणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. चला, पुढचा प्रश्न घेऊया, जास्त वेळ न वाया घालवता.
चूक प्रयत्न पद्धत कोणाची साहेबी संकल्पना आहे? अर्थात ट्रायल अँड एरॉर ही संकल्पना कोणी मांडलेली आहे? चुका आणि शिका, तर याच्यामधून हे कोण मांडलेले आहे? पावलाव, स्किनर, थॉर्नडाईक आणि बांदुरा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, थॉर्नडाईकने चुका व शिका ही पद्धत मांडलेली आहे. चला, पुढचा प्रश्न घेऊया. बळकटीकरण कोणत्या प्रवाहाशी निगडीत आहे? बळकटीकरण कोणत्या प्रवाहाशी निगडीत आहे? व्यवहारवाद, मानवतावाद, रचनावाद, संज्ञानवाद. तर याचं उत्तर आहे ए, व्यवहारवादाशी संबंधित बळकटीकरण ही संकल्पना. सतत आणि सर्वांगपूर्ण मूल्यांकन CCE चे मुख्य उद्दिष्ट, अर्थात सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन याचे मुख्य उद्दिष्ट काय आहे असं विचारलेलं आहे आपल्याला. तर पर्याय आहेत केवळ परीक्षेवर भर देणे, गुणांची गणना करणे, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास आणि शिस्त लावणे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, प्रश्न आठवाचं उत्तर आहे सी, म्हणजेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 9. प्रगल्भता म्हणजे काय? मॅच्युरेशन, प्रगल्भता म्हणजे काय? अनुभवातून शिकणे, नैसर्गिक शारीरिक व मानसिक वाढ, प्रशिक्षण, सामाजिक सहभाग. तर याचं उत्तर आहे मित्रांनो नैसर्गिक शारीरिक व मानसिक वाढ. चला, पुढचा प्रश्न घेऊया मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10. प्रश्न क्रमांक 10, आधार रचना स्कॅफोल्डिंग ही संकल्पना कोणाशी संबंधित आहे? पर्याय आहेत ब्रुनर, वेगोस्की, स्किनर आणि पियाजे. तर याचं उत्तर आहे वेगोस्की. चला, पुढचा प्रश्न घेऊया. सर्वात वेगवान वाढ कोणत्या जीवनावस्थेत होते? सर्वात वेगवान वाढ कोणत्या जीवनावस्थेत होते? पर्याय आहेत बालपण, दुसरा पर्याय आहे किशोर अवस्था, तिसरा आहे शैशव आणि चौथा आहे तरुणावस्था. तर सर्वात वेगवान वाढ जर कुठं होत असेल मित्रांनो, तर पर्याय क्रमांक सी आहे, शैशवावस्थामध्ये सर्वात वेगवान अशी वाढ होते. चला, 12वा प्रश्न पाहूया.
प्रश्न क्रमांक 12, अंतर्गत प्रेरणा म्हणजे काय? अंतर्गत प्रेरणा म्हणजे काय? बाहेरून मिळणारे बक्षीस, स्वतःच्या इच्छेतून येणारी प्रेरणा, प्रशंसा, शिक्षा देणे. त्याचं उत्तर काय असेल मित्रांनो? कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहा. आपण फास्ट घेत आहोत कारण आपल्याकडे परीक्षेसाठी फार कमी दिवस आहेत, त्यामुळे आपण जास्तीचा वेळ वाया न घालवता लवकर लवकर प्रश्न घेत आहोत आणि परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्नांचा सराव घेत आहोत आपण. वारंवार परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले हे प्रश्न आहेत. चला, याचं उत्तर आहे मित्रांनो 12, अंतर्गत प्रेरणा म्हणजे स्वतःच्या इच्छेतून येणारी प्रेरणा. अंतर्गत या शब्दातूनच आपल्या लक्षात येते मित्रांनो की स्वतःच्या इच्छेतून येणारी प्रेरणा म्हणजे अंतर्गत प्रेरणा. चला, पुढचा प्रश्न घेऊया आपण. 13 नंबरचा प्रश्न आहे, नैतिक विकास सिद्धांत कोणी मांडला? बघा, मॉरल डेव्हलपमेंट थेरी कोणी मांडलेली आहे? याचं उत्तर बघा, सांगा मित्रांनो. पर्याय आहेत कोहलबर्ग, फ्रायड, बांदुरा आणि पियाजे. तर याचं उत्तर आहे मित्रांनो कोहलबर्ग. चला, प्रश्न क्रमांक 14 पाहूया. तयारी संकल्पना कोणत्या कायद्याशी जोडली आहे? तयारी ही संकल्पना कोणत्या कायद्याशी जोडलेली आहे? तर बघा, परिणामाचा कायदा, व्यायामाचा कायदा, तयारीचा कायदा, नैसर्गिक कायदा. तर याचं उत्तर आहे तयारीचा नियम म्हणजे तयारीचा कायदा. चला, पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15, बालकाच्या भाषा विकासासाठी सर्वाधिक महत्त्वाचा घटक कोणता? भाषा विकासासाठी सर्वाधिक महत्त्वाचा घटक अनुकरण, अनुवंशिकता, परिसर आणि लिंग. तर भाषा विकासासाठी सर्वाधिक महत्त्वाचा घटक मित्रांनो आहे अनुकरण. चला, पुढचा प्रश्न, 16वा क्रमांकाचा प्रश्न घेऊया. कल्पनाशक्ती कोणत्या टप्प्यात सर्वाधिक विकसित होते? पूर्व संचालन टप्पा, संवेदनगती टप्पा, ठोस संचालन टप्पा, औपचारिक संचालन टप्पा. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पूर्व संचालन टप्पा. चला, पुढचा प्रश्न घेऊया आपण. प्रश्न क्रमांक 17वा, अध्यापनातील अभिप्राय का आवश्यक आहे? फीडबॅक कशासाठी उपयुक्त आहे? पर्याय आहेत बघा, विद्यार्थ्याचे कौतुक करण्यासाठी, सुधारणा व उन्नती करण्यासाठी, वेळ भरण्यासाठी आणि शिस्त लावण्यासाठी. तर याचं उत्तर आहे मित्रांनो, फीडबॅक कशासाठी महत्त्वाचा आहे?
तर याचं उत्तर आहे बी, सुधारणा आणि उन्नती करण्यासाठी. 18 नंबरचा प्रश्न पाहूया. 18 नंबरचा प्रश्न, शिकणे म्हणजे वर्तनात स्थायी बदल निर्माण होणे ही व्याख्या कोणत्या प्रवाहाची? शिकणे म्हणजे वर्तनात स्थायी बदल होणे ही व्याख्या कोणत्या प्रवाहाची? पर्याय पहा. पर्याय आहेत व्यवहारवाद, मानवतावाद, रचनावाद, अनुभववाद. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, व्यवहारवादाशी संबंधित आहे. चला, 19वा प्रश्न पाहूया. सामाजिक विकासावर सर्वात जास्त प्रभाव, सामाजिक विकासावर सर्वात जास्त प्रभाव कोणाचा असतो? कुटुंबाचा, मित्रवर्गाचा, समाजाचा की वरीलपैकी सर्व? तर याचं उत्तर काय येईल मित्रांनो? वरीलपैकी सर्व. चला, पुढचा प्रश्न पाहूया आपण. प्रश्न क्रमांक 20, अनुभवातून शिकणे कोणत्या पद्धतीत दिसते? बघा, अनुभवातून शिकणे हे कोणत्या पद्धतीमध्ये दिसते? पाठांतर, प्रात्यक्षिक पद्धत, शोध व अभ्यास पद्धत आणि निबंध लेखन. तर याचं उत्तर आहे सी, शोध व अभ्यास पद्धत. चला, 21व्या प्रश्नाकडे जाऊया. वारंवार परीक्षेमध्ये विचारण्यात येणाऱ्या प्रश्नांचा सराव घेत आहोत मित्रांनो. सर्वांनी लक्षपूर्वक पहा. आपल्या TET परीक्षा देणाऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि घंटीचं बेल आयकॉन जे आहे ते प्रेस करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत त्याचे नोटिफिकेशन येईल. चला, पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 21, भाषा अधिग्रहण यंत्रणा संकल्पना कोणी दिली? LAD ही संकल्पना कोणाची आहे? तर त्याचं पर्याय आहेत वेगोस्की, पियाजे, चॉम्स्की आणि स्किनर. तर त्याचं उत्तर आहे चॉम्स्की. चला, 22वा प्रश्न घेऊया. बालकेंद्रित शिक्षण, चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन याचे प्रवर्तक कोण आहेत? फ्रॉइड आहेत, जॉन डेवी आहेत, स्किनर आहेत की थॉर्नडाईक आहेत? तर याचं उत्तर आहे मित्रांनो जॉन डेवी हे बालकेंद्रित शिक्षण याचे प्रवर्तक आहेत. 23वा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक 23, भावनांचे नियमन, आत्मसंयम, सहानुभूती या क्षमता कोणत्या बुद्धिमत्तेशी संबंधित आहेत? भाषिक, भावनिक, यांत्रिक, अवकाशीय. तर याचं उत्तर आहे बी. 23चं उत्तर आहे बी, भावनिक.
चला, 24, प्रश्न क्रमांक 24 पाहूया. 24वा प्रश्न असा आहे, मुलांच्या चुका शिक्षकांनी कशा हाताळाव्या? बघा, खूप सोपा प्रश्न आहे. मुलांच्या चुका शिक्षकांनी कशा हाताळाव्या? कशा हाताळाव्या सांगा बरं. रागावून हाताळाव्या का? नाही. शिक्षा देऊन? नाही, हे पण होणार नाही. दुर्लक्ष करून? हे पण होणार नाही. याचं उत्तर काय होईल मित्रांनो? संयमाने मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांच्या चुका शिक्षकांनी हाताळल्या पाहिजे. बरोबर आहे की नाही? बरोबर आहे. चला, पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 25. बालकाचे सर्वात पहिले शिकण्याचे साधन. बालकाचे सर्वात पहिले शिकण्याचे साधन काय आहे? 25वा प्रश्न आहे. त्याचे पर्याय पहा, अनुकरण, वाचन, लेखन, गणित. तर पहिले जे साधन आहे शिकण्याचे, तर बालक हा पहिल्यांदा काय करत असतो? अनुकरण करत असतो. बाकीच्या गोष्टी नंतर येतात. चला, तर याचं उत्तर आहे ई. 26वा प्रश्न बघूया. सक्रिय शर्तीकरण अर्थात ऑपरेंट कंडिशनिंग सिद्धांत कोणाचा? हा सिद्धांत कोणाचा असं विचारलेला आहे. 26वा प्रश्न. स्किनर, पावलाव, थॉर्नडाईक आणि कोहलर. तर हा सिद्धांत कोणाचा आहे? स्किनरचा आहे. चला, 27वा प्रश्न. 27व्या प्रश्नाकडे जाण्यापूर्वी सर्वांना सांगू इच्छितो मित्रांनो की TET परीक्षेचा अभ्यास करत असताना तुम्हाला ज्या काही गोष्टी उपयुक्त आहेत त्या गोष्टी सांगणार आहे मी. लक्ष द्या. दोन प्रश्न शेवटचे राहिलेले आहेत. शेवटचे दोन्ही प्रश्न झाल्याच्या नंतर मी सांगणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतर मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. चला, 27वा प्रश्न घेऊया. वैयक्तिक फरकाचा विचार सर्वाधिक कोणत्या पद्धतीत केला जातो? वैयक्तिक फरकांचा विचार सर्वाधिक कोणत्या पद्धतीत केला जातो? तर त्याचे पर्याय आहेत समूह कार्य, वैयक्तिक शिकवण, पाठांतर आणि व्याख्यान. तर याचं उत्तर आहे मित्रांनो वैयक्तिक शिकवण. चला, 28व्या प्रश्नाकडे जाऊया. 28वा प्रश्न, समस्या सोडवण्याची क्षमता वाढविण्यासाठी उपयुक्त पद्धत. समस्या सोडवण्याची क्षमता वाढविण्याची उपयुक्त पद्धत. प्रकल्प पद्धत, नियम पद्धत, निबंध पद्धत, स्मरणशक्ती सराव आणि व्याख्यान. तर त्याचं उत्तर काय आहे मित्रांनो? 28वा प्रश्न, याचं उत्तर आहे ए हे उत्तर आहे या 28व्या प्रश्नाचं, प्रकल्प पद्धत. चला, पुढचा प्रश्न 29वा.
स्वधारणा, सेल्फ कॉन्सेप्ट म्हणजे काय? स्वधारणा म्हणजे काय? तर पर्याय आहेत स्वतःबद्दलची आपली धारणा, इतरांचे मत, शिक्षकाची नोंद आणि सामाजिक प्रतिष्ठा. तर याचं स्वधारणा म्हणजे काय? स्वतःबद्दलची आपली धारणा. चला, शेवटचा प्रश्न पाहूया. शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो. शेवटचा प्रश्न घेण्यापूर्वी तुम्हाला मी TETच्या अभ्यासाबद्दल काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहेत, त्या तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. TET परीक्षेचा अभ्यास करताना मित्रांनो, अभ्यासक्रम समजून घ्या, अभ्यासक्रमानुसार अभ्यास करा. त्याचबरोबर TET परीक्षेमध्ये पास होण्यासाठी सर्वात महत्त्वाचा जर घटक कोणता असेल तर ते म्हणजे बालमानसशास्त्र. बालमानसशास्त्रावर जास्तीत जास्त भर द्या. ज्यांचे बालमानसशास्त्र पक्के त्यांची TET परीक्षा पास होण्याची शक्यता जास्त आहे. बालमानसशास्त्र अभ्यासाच्या दृष्टीनं कठीण आहे, परंतु त्यावरच जास्त भर दिला पाहिजे, जेणेकरून बालमानसशास्त्रामध्ये आपल्याला पैकीच्या पैकी मार्क मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर मागील वर्षाचे पेपर सोडवा, त्यामुळे आपल्याला प्रश्नांचे स्वरूप कळते. त्याचबरोबर अजून पुढची महत्त्वाची टिप्स तुमच्यासाठी आहे, MCQचा सराव करा. जेवढा जास्त सराव तेवढा तुमचा अभ्यास पक्का होईल. त्यानंतर वेळेचे व्यवस्थापन करा. टाइम लावून प्रश्नपत्रिका सोडवण्याचा प्रयत्न करा, कारण पेपरचा सराव आपण अगोदर जर केला तर आपल्याला काय होईल की पेपर व्यवस्थित वेळेमध्ये पूर्ण करता येईल. त्यानंतर गणित, भाषा, सामाजिक शास्त्र, विज्ञान, अध्यापनशास्त्रावर मजबूत पकड ठेवा. जेवढी जास्त मजबूत पकड असेल तेवढे जास्त मार्क मिळतील. भाषा विषयाचा अभ्यास करताना शब्दसंग्रह, व्याकरण, भाषेची समज, पर्यायवाची शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, अलंकार, वाक्प्रचार इत्यादीचे भाषा प्रश्न दररोज दररोज सोडवा. त्यानंतर परिसर अभ्यास, पेपर पहिला जो आहे परिसर अभ्यास, त्याच्यामधल्या संकल्पना तुमच्या ज्या आहेत कॉन्सेप्ट पूर्ण करा. नियमित सराव करा. दररोज वाचन केलेल्या भागाचं रिव्हिजन करा. नवीन काही वाचण्यापेक्षा रिव्हिजन करा, कारण झालेला भाग आपला विसरू नये. जे झालंय ते पक्क करून घ्या. त्याचबरोबर तुम्हाला शेवटचा एक सुवर्ण नियम सांगतो, जे की तुम्हाला MahaTET परीक्षेमध्ये यश मिळवून देणारा नियम म्हणून ओळखला जातो, ते म्हणजे बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याचा अभ्यास खूप चांगला करा. त्याच्यामध्ये बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र या अभ्यासाबरोबर भाषा ज्या दोन आहेत तुमच्या भाषा, निवडलेली जी भाषा आहे आपली प्रथम भाषा आणि द्वितीय भाषा, कोणी हिंदी निवडली असेल, कोणी मराठी निवडली असेल, कोणी इंग्लिश निवडली असेल, जे कोणती असेल त्या दोन्ही भाषा पक्क्या करा आणि बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हे दोन घटक पक्के करा मित्रांनो, 100% TET परीक्षा तुमची पास होणार आहात. कारण बाकीचे इतर जे विषय आहेत ते तुम्हाला गुण वाढून देतात, परंतु जे महत्त्वाचे जे दोन घटक आहेत ते म्हणजे बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र आणि तुमची भाषा 1 आणि भाषा 2 यावर जास्तीत जास्त भर द्या. नक्कीच तुम्ही TET परीक्षेमध्ये पास होणार आहात. आपला हा जो आज आपण या ठिकाणी थांबूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांपर्यंत शेअर करा. शेवटचा प्रश्न घेतो मित्रांनो. करून शिकणे, करून शिकणे, लर्निंग बाय डुईंग या विचाराचे प्रणेते कोण आहेत? करून शिकणे, लर्निंग बाय डुईंग या विचाराचे प्रणेते कोण आहेत? तर याचं उत्तर काय आहे ते सांगा मित्रांनो. बांदुरा, डेव्हिस, स्किनर आणि कोहलर. हा प्रश्न मी तुमच्यासाठी राखीव ठेवतो. याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे मित्रांनो. धन्यवाद. थांबू या ठिकाणी.